नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये दिव्यांग व्यक्तीची संख्या किती आहे. त्या पहिले आपण हे जाणून घेऊया नंदुरबार जिल्ह्यामध्ये पूर्ण लोकसंख्या किती आहे. तर तुम्ही बघू शकता तिची लोकसंख्या आहे 16,48,295 तिची लोकसंख्या हे 2011च्या जनगणनेनुसार आहे आणि तिथे एकूण महानगरपालिका 4 आहे. आणि आपण बघू शकता नंदुरबार जिल्हा, तिथं महानगरपालिका 4 आहे. आज आपण हे बघणार आहे की नंदुरबार जिल्ह्यामध्ये दिव्यांग व्यक्ती हा किती प्रमाणात आहे आणि तिथे दिव्यांग व्यक्तीची संख्या किती आहे पूर्ण, आज आपण तेच बघणार आहे. बघू शकता तुम्ही नंदुरबार दिव्यांग निहान लोकसंख्या, दिव्यांगाचे प्रकार आहे, एकूण दिव्यांग व्यक्ती आहे. म्हणजे आता जर कोणी दिव्यांग असेल तो कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे आणि त्याची संख्या किती आहे, आज आपण तेच बघणार आहे. तर बघा, अंध व्यक्ती आहे पहिला 4726, कर्णबधिर व्यक्ती आहे 4773 कर्णबधिर व्यक्ती आहे. त्यानंतर मूकबधिर 2834 आहे. अस्थिव्यंगाची संख्या आहे 6134, मतिमंदांची संख्या आहे 1763, मानसिक आजार 602 आहे, बहुविकलांग 1471 तिथं संख्या आहे बहुविकता आणि इतर कोणतेही त्यापैकी 5462 आणि इथली पूर्ण यांची संख्या टोटल संख्या होती 27,765. इथले नंदुरबार जिल्ह्यामध्ये दिव्यांग व्यक्ती आहे 27,765. आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये खूप छोटा जिल्हा असून या जिल्ह्यामध्ये तुम्ही बघू शकता आदिवासी जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यामध्ये दिव्यांगांची संख्या 27,765 आहे. तरी सर्वांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंट करून सांगा. मी प्रत्येक जिल्ह्यामधले दिव्यांग व्यक्तीची आकडेवारी तुम्हाला सांगणार आहे. धन्यवाद मित्रांनो.